अंबाजोगाई तालुक्यातील घाटनांदूर येथील मल्हार प्रतिष्ठानच्या वतीने सोळा मार्च रोजी सकाळी नऊ वाजता सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व श्रीफळ फोडून व मल्हार प्रतिष्ठानचा सातवा वर्धापन दिन साजरा करण्यात आलाय. सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये सहासष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी मल्हार प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रदीप भैया वैद्य, सरपंच महेश गारठे, दत्ता जाधव, गणेश देशमुख, सौदागर वैद्य, पोलीस पाहुणा चे संपादक आत्माराम मिसाळ, पत्रकार संजय रानभरे, संतोष गाढवे, राम वालेकर, दादा वैद्य, गोपाळ गाढवे, बाळासाहेब पांचाळ तसेच समाज बांधव व मल्हार प्रतिष्ठानचे सर्व सदस्य उपस्थित होते. MCN news मराठीकरिता परमेश्वर वैद्य, अंबाजोगाई, बीड.
सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या जयंतीनिमित्त व तसेच मल्हार प्रतिष्ठानच्या सातव्या वर्धापना दिनानिमित्त आज दिनांक सोळा मार्च रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी ठीक नऊ वाजता सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या प्रतिमेला तसेच म च- झे चौकाला मानवंदना व पुष्पहार अर्पण करण्यात आले. या रक्तदान शिबिराला सहासष्ट रक्तदात्यांनी रक्तदानाचा रक्तदान केले.